बालमित्रांनो, पाचव्या धड्यामध्ये अक्षरे जोडा आणि चित्र पूर्ण करा आणि रंगवा. एक अक्षर जोडत जोडत न्यायचे आहेत. अक्षर कशी जोडायची आहेत तर अ पासून तुम्हाला अ पासून आ, इ, ई, उ, उ, ए आहे की नाही, असं करत शेवटी न्य पर्यंत जायचं आहे.
आशी
अक्षर क्रमानं जोडत जायचं, अक्षर क्रमानं जोडत जायचं. चला सुरू करा. अक्षर जोडायला सुरुवात केली. हा, आता अक्षर जोडत जोडत गेल्यानंतर एक प्राण्याचं चित्र तयार होतंय, बरोबर? कोणता प्राणी तयार झाला?
हरी
हरिण. शाबास. आता हरणाचं चित्र तयार झालं. चित्रातलं पहिलं अक्षर कोणतं होतं?
ओ
अ. आणि शेवटचं अक्षर न्य.
न्य
शेवटचं अक्षर न्य.
न्य
तर अ पासून सुरुवात झाली आणि न्यला शेवट झाला. आता असे आपल्याला चित्र, ठिपक्यांची चित्र काढता येतील का?
हो.
तुम्ही घरून ठिपक्यांची चित्र काढायची आहेत, समजलं?
हो.
आता अ पासून ज्या प्राण्यांची नावं सुरू होतात असे कुठले प्राणी आहेत? प्राणी अस्वल आहे, अजगर आहे. उ पासून,
वाघ सिंह
उ न सुरू होणारी, उ अक्षरानं सुरू होणारा प्राणी उंट, उंदीर, एन एडका. क चे प्राणी कोणते?
कचे
क चा कबूतर, क पासून कावळा, क पासून कोकिळा, क पासून करकोचा, आणखी
कोकिळ कोकिळ कुत्रा कोंबडा
कुत्रा, कोंबडा, कोंबडी, कांगारू, कोळी, कोल्हा, काळवीट. खूप क ची नाव आहेत. ख पासून खार आणि खेकडा. ग पासून कुठले प्राणी? गरुड, गाय, गिधाड, आहे की नाही, गाढव, गेंडा.
गरुड गाढव
घ पासून घुबड, घूस, घोडा, घार.
घोडा
च पासून कुठला?
चिमणी
चिमणी, चित्ता, चिचुंद्री. ज चा जिराफ, झ चा झुरळ, झ चा झेब्रा.
चिचुंद्री माझ्या चिव्वा
ड चा प्राणी कुठला? ड चा, ड न सुरू होणारा
डास
डुक्कर. ढ पासून ढेकूण. ट पासून तितर, तरस. न पासून नाग. प पासून पाल, पारवा, पोपट. फ पासून फुलपाखरू. ब पासून बैल. म पासून
मगर,
मेंढी, म्हैस, मैना. र पासून रातकिडा. ल पासून लांडोरी. व चा वानर आणि वाघ. श पासून स पासून ससा, साळुंकी, सिंह आणि हचा हरिण, हत्ती, हंस असे खूप प्राणी तयार झाले की नाही? आता प्रत्येक अक्षराने सुरू होणाऱ्या प्राण्यांची नावं तुम्ही लिहून आणायची आहेत घरून. उद्या येताना प्रत्येक अक्षरापासून कुठल्या अक्षरापासून कुठली प्राणी तयार होतात ते लिहून आणायचे आहेत.